हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडं माझी चालू होती देवपूजा आणि काही देव पार्लरमध्ये होते आणि तिकडे देवपूजा नव्हती करत कारण काचीवरती. तर आणि मला खूप साऱ्या कमेंट पण होत्या का अपेक्षा, तुमच्याकडं देव नाही का, तुम्ही देवपूजा नाही करते का? जेव्हा पप्पा वारले तेव्हापासून म्हणजे आमची इच्छाच होत नव्हती की देवपूजा करावा, देवाच्या मंदिरात जावा. तर आम्ही इतक्या दिवस नव्हतो करीत. आता आहे ना 11 वाजले आणि आमचं सगळं काम आवरलं आहे आणि आम्हाला जायचं आहे कोळपेवाडीला. म्हणजे अचानक प्लॅन झाला काय ना, गाडीला आहे ना तर टायर टाकायचे आहे आमच्या. तर गाडीचे टायर पूर्ण खराब झाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं व्हिडिओमध्ये. तर आम्ही गेलो होतो एकदा टाकायला, पण एवढं बजेट नव्हतं आमचं. तर आता म्हणजे आत्ता पण बजेट नाही आहे. तर आम्ही ना बँकेमधून पैसे घेतले आणि आता आहे ना आम्हाला जायचं आहे कोळपेवाडीला, कारण आता आहे टायर खूप खराब झाले आणि लग्नाचं पण सीझन चालूच होईल आता आणि असं ऑर्डरला जावं लागतं. तर त्याच्यामुळे ना पहिलं म्हटलं गाडीचं काम करून घेऊ. तर आता आम्ही चाललो आहे कोळपेवाडीला. आम्ही निघालो आहे आता. आता किती वेळ लागतो काय माहिती, गाडीच्या कामाला टाईमच लागतो. किती टाईम होतो काय ते. आता कंप्लीट 11 वाजून गेले. चावी सापडेल अशीच पर्समध्ये टाक. पडदे पण घेतले आम्ही इकडं गाडीला बसवायला. वेळ भेटला तर पडदे पण बसून घ्यायचे. पर्स पण घेते आणि हे पण घेते का?
मग पर्स पाहिजे.
छोट्या कप्प्यातच टाक चावी.
कुठं जर जायचं असलं तर मग.
काय मम्मी?
ते माझ्या पर्समध्येच राहते.
तर याच्यावरूनच टाक. आम्ही आलो आता कोळपेवाडीच्या जवळ. किती हळूहळू गाडी आणली आम्ही. कोळपेवाडीला यायला फक्त 10 ते 15 मिनटं लागते, आम्हाला अर्धा तास होऊन गेला निघून. केलं कसं काय? आम्ही इकडं आता टायर बघायला आलोय. जाईल माझी.
विथ वॉरंटी आहे फुटलेला वॉरंटी. हा एक 4-5 तुम्हाला 5 वर्ष वॉरंटी. फक्त आला मेल दरवर्षी 5,000 5,000 आला मेल.
हे तीन कापले आणि ते वरती बसवते. नवीन नवीन टायर. आता लेबल तसेच ठेवले.
हा, लेबल तसंच ठेवलं.
ते
लोकांना दिसले पाहिजे ना.
हा.
का ते काढते नाही का लेबल का काढते?
कोणते टाकले आपण?
काढतील ना.
इकडं गाडी खोलून ठेवले, त्याचे टायर सगळं खोलून ठेवले गाडीचं. का बरं पण अशी कर?
मला वाटलं ते माती काय.
माती त्याची चाकाची गाडी त्यामुळे.
गाडी जाताना धुवून घ्यावं लागन, लय खराब झाली. इथं पूर्ण चिखल बसलाय तिला.
धुवून काढू आपण.
नायट्रोजन.
त्याने काय होतं माहितीये का?
गार टायर राहतं, टायर गार राहतं.
गंज गंज चढ येत नाही त्याने, गंजाचं प्रमाण कमी होतं, नायट्रोजन हलकं राहतं ना.
फायनली चाका झाले बसून चार. डायरेक्ट मशीन आहे ना टावळायचं. त्या दिवशी सचिनला खोलानच चाक. गाडीचं लुकच बदलला, गाडीचं लुकच बदलला लगेच. आम्ही मस्त निवांत बसलेलो इकडं खुर्चीवरती, इकडं काम चालू आहे. इतक्यात बसवले. चाक झाले बसून आता.
Tyre tyre.
Tyre टायर चाक.
टिपणीला एकच निघत. टिपणीला एकच निघत.
व्हील अलाइनमेंट पण करायची.
चांगलं आहे ते.
हा, एक एक चांगला आहे.
इकडं घेते ना व्हील अलाइनमेंटला या साईडने. आता आपली गाडी येणार इकडं व्हील अलाइनमेंट. आज आम्ही वेळ काढून सगळं गाडीचं काम करून घेणार आहे. इथं पडदे बसून झाले तर तिला पण पडदे पण बघू टाकून होतात काय. हे नाही टाकते पण दुसरीकडे बघू आता. थोडंच काम राहिलं अजून वॉश करायची, तरी अजून एक तास तरी जाईन आमचा. आता किती वाजले? 2 वाजले. आम्ही 11:30ला आलेलो आहे. तर आपली गाडी इकडं लांब गेल्यावर एवढी एवढीच दिसते गाडी.
गर्दी असेल.
आम्ही ना शिवसाई टायर्स अँड सर्व्हिस इथं काम केलं आहे गाडीचं. तर कोळपेवाडी शहाजापूर रोडला आहे तर त्यांचं शॉप आणि त्यांची सर्व्हिस आहे ना एकच नंबर आहे. म्हणजे जे ओनर आहे ना त्यांचा स्वभाव पण एकच नंबर आहे. तर इतकी छान त्यांनी आम्हाला सर्व्हिस दिली आणि त्यांचं काम पण खूप भारी. आणि जे कामाला मुलं आहे ना ते पण त्यांची सगळीच टीम इतकी छान आहे ना. आणि गाडीचं काम त्यांनी इतकं छान पूर्ण प्रॉपर काम केलं गाडीचं. तर आमच्या गाडीचं भरपूर काम होतं, तर सगळं इथंच काम झालं आमचं. आणि तुम्ही जर इथं जवळ असतील तर नक्की भेट द्या शॉपला. म्हणजे कमी खर्चामध्ये एकदम भारी काम करतात ते. आणि त्यांचे रेट पण आहे ना असे खूप जास्त नाही, कमीच आहे रेट पण.
टायर टाकायचे होते आपल्याला आज.
मुहूर्त लागला.
मुहूर्त
आम्ही दसऱ्याच्या दिवशीच येणार होतो, पण इथं बंद होतं वाटतं, त्याच्यामुळे आम्ही नाही आलो. नाही तर त्यावर टाकून झालं असतं.
म्हणजे आपल्याला चालूच असणार आहे त्या दिवशी.
आपल्या गाडीवर इथं लोगो टाकेले ना, तर तिथं गाडी इकडं उभी केलेली होती ना रोडच्या तिकडं, जे येणार आहे ते तिथं उभं राहून लगेच पाहत होते, वाचत होते आहे ना नेमकी काय.
काय आहे त्या गाडीवर लिहिलेलं? दादू, ते लाईट लागत आहे का त्याच्यावर?
162 रुपयाला एक.
मला वाटलं त्यांनी शो म्हणून ठेवेल काय, पण विकाय लई छोटी.
ए, ही बघ.
मला मांजर घ्यायची या, बघ ना ग मम्मी. नाही, मला मांजर घ्यायची,
महाराजांची ती आहे ना आपली महाराजांची मूर्ती आहे ती आपण गाडीत लावते.
मला मांजर घ्यायची.
कुठे?
हे बघ इथे.
अरे लय घाण होती भाऊ दादू नाही ती.
नाही नाही घ्यायची मला. अरे मम्मी नाही ना ग घ्यायची, माणूस सांगतील धुवून काढू, घ्यायची
महाराजांची मूर्ती कशी आहे काय नाही.
आहे आपल्याकडे ती गाडी ठेवू.
ती गाडीत ठेव.
मला मांजर घ्यायची, माणूस सांगू.
महाराजांची
लय भारी पाय ना, किती भारी दिसती.
काय भारी दिसते ती.
नाही नाही बसणार, घ्यायची ती धुवून काढू आपण.
सगळी धूळ बसून दादू तिच्यावर.
इकडे ना आता गाडी वॉश करायला आणली होती, तर बाकीचं काम झालं होतं गाडीचं, टायर आणि ते बसून. आणि तुम्ही जर इंस्टाग्रामला आपल्या आयडीला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा, तिथे पण आपले लवकरच 50,000 फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. आणि ज्यांचे चांगले व्हिडिओ असतात, म्हणजे त्याच्यातून काहीतरी घेण्याजोगं असतं, तर त्यांना थोडंसं व्हायरल व्हायला पुढं जायला टाईमच लागतो. आणि ज्यांचे व्हिडिओला काही अर्थ नसतो, काही व्हिडिओमध्ये घेण्याजोगं नसतं, ते लोकं तर इतक्यात व्हायरल होऊन जाते, म्हणजे रात्रीतून सुद्धा ते व्हायरल होऊन जातं. पण आपले जे कामाचे व्हिडिओ असतात तर ते व्हायरल व्हायला वेळ लागतो. आणि आपले लवकरच आता 50,000 कंप्लीट होणार आहे, तर तुम्ही नक्की फॉलो करा, तर व्हिडिओ शेअर करत जा. आपल्याला यूट्यूब फॅमिली आणि इन्स्टा फॅमिली ना खूप मोठी बनवायची.
MH 17 BS 0478.
BX का?
हा, BS 0478.
दादाचा पाठ आहे नंबर.
प्लॅटिना सुद्धा पाठवा.
झालं काम आमच्या गाडीचं आता.
चालेल ना. मला लिंक पाठवलं का?
त्याच्यावर
परत ते इकडचे दोन आरशे पण ते छोटे.
ते पण घेतले.
घेतले का?
हा, ते पण द्या.
हा, ते पण काढून ठेवले वरती त्यांनी दादून तिथे.
एका टायरला हवा कमी वाटते हो थोडी.
इथं आता इथं.
छान सर्विस होती तुमची.
इकडं झाकून ठेवून टाक.
या परत.
हो, मग आता काम आता हे शेवटचं काम राहिलंय.
काम आता दादूची लई इच्छा होती.
नवी नवीच गाडी दिसायला लागली डायरेक्ट.
हम्म.
4 वाजले, भूक लागली आता लई.
हम्म. छान आहे ना दीदी डिझाईन?
आता ही मान हा कोणाची चॉईस आहे? दादाची.
कोणाची चॉईस आहे तुझी? त्यालाच टाकायचं होतं ते. त्याच्यात जाऊन.
ते काच पण टाकायची ना.
काच पण
फायनली आम्ही चाललोय आता घरी. 4 वाजले आणि आता ना इतकी भूक लागली आहे. बघू इथं मस्त दाबेली भेटते, तर आम्ही ना आता तिथं दाबेली खाणार आहे.
घरी गेलो खायचं का?
मला लय डास चावले मम्मी.
दीदीला डास चावल, मी मारला एक डास दीदी, मी मारून टाकला एक
दोन चावले दोन ठिकाणी.
करते बंद.
डास.
आम्ही गाडीचं काम करून घरी आलो आणि लगेच ना कस्टमर चालू झाले होते. म्हणजे आम्हाला इतके फोन तिथं होतो तरी, तर पार्लर बंद आहे, पार्लर का बंद आहे. आणि घरी आल्यावरती आमच्या आधीच कस्टमर आलेले होते इथे. तर फेशियल वॅक्सिन ते होतं, तर मी फेशियल केलं तोपर्यंत मम्मीने बाकीचं काम आवरलं. आणि संध्याकाळी पण फेशियलला कस्टमर येणार होते आणि आम्हाला मामाच्या इकडं पण जायचं होतं. अचानक आमचं ठरलं होतं जायचं. तर इकडे मी आता वॅक्स करते आणि दिवाळीची ऑफर चालू आहे आपल्याकडे, 499मध्ये कोणतं पण फेशियल करा. आता आहे ना 6 वाजले आणि आत्ताच आमचे कस्टमर झाले. कस्टमर झाले म्हणजे आता परत कस्टमर आहे ना फेशियलसाठी. आम्हाला आहे ना मामाच्या घरी पण जायचं आहे मंजूरला. तर आज मस्त रविवार आहे, तर चिकनची पार्टी आहे, तर आम्ही जाणार आहे. तर आधी पण कस्टमर येते, त्याच्यामुळे आम्हाला थांबावं लागणार थोडा वेळ. कस्टमर केलं का फेशियलचं मग जाऊ आम्ही. मी आणि दादू ना आता चालले पुढे चिकन घेऊन, कारण अजून पण फेशियलसाठी कस्टमर आलेलं नाही, त्यांना थोडासा वेळ आहे, पण त्यांना आजच करायचं होते, बाहेर जायचं, त्याच्यामुळे आम्हाला पण जाता येईना. तर त्या येत आहे, तर मी आणि दादू जाते पुढे चिकन घेऊन. मग तोपर्यंत ना थोडंफार स्वयंपाक पण होईन करून, मग परत <laughs> मम्मीला घ्यायला यावं लागेल. पाणी गरम करायला ठेवलंय मी इथे इकडं. आम्हाला असं तरी सेंड द्यायची ग.
कमी कर गं.
का ग? आम्हाला ही सेंड द्यायची.
आता मामाला नाही वाटत काय बक्षीस भेटत तेच तो माणूस म्हणे तुम्ही माझ्याकडे येते नाही काय नाही सामानाला. ते म्हणे आता लोकांना परवडे तिकडे जाते, इंचूरला जाते लोक आता, नका देऊ.
आता ज्याच्याकडं परवडन त्याच्याकडं
मग जाऊ दे म्हणजे म्हणे म्हणलं जाऊ दे, महत्वाचा गॅस भेटला ना मरू तिकडे.
किती सामान भेटेल कामाला.
आता काय करते डुबी डुबी ती.
पण त्यांना म्हणतो मी छोटे गिफ्ट ठेवायचं, एवढे मोठे ठेवते.
जाऊ दे मग. त्या दिवशी म्हणलं मग त्याला सांगितलं आम्ही दुसरीकडे एवढे तिकडे जाते म्हणे, आम्ही काय करायचं मग त्याला नका देऊ म्हणे बघून.
चिकन तूच धु बर का अक्का. का ग चिकन कशात धुवायचं?
हं. हे बाई कटोरी इकडे, हे बाई कटोरी मोठी, हे बाई तांदूळ होती इथे.
मोठी टोपली देऊ का? मस्त सोन्याला वास आलेला आहे.
भाजी टाकून ते धने भाजी जास्ती गाडीत होती. मी ना आता भाकरी करून घेते, भाजी टाकून देते तिकडे.
हा
गॅस बंद करते सगळं.
चुलीवर नाही करायचे का भाकरी?
चुलीवर काय करते त्याला टेम्पो टाम्पो पडायचे काय करते इकडे तीन भाकरी करायचे आता पोळ्या झाल्या मामा.
टेम्पोत फिरायचा का?
मला आई बाई बटर.
इकडे चालू आहे बिर्याणीची तयारी. हा जाऊ दे, ते भांडच खराब आहे ते मिक्सरचं, त्याच्यामुळे दळण. इकडे चिकन पण शिजले आता.
बाकीची बडबड लय करतोय तू, ध्यान नाही, ध्यान नाही.
काय झालं?
त्याला सांग म्हणत होतं.
माहिती पाहिजे ना थोडी.
अरे थोडी म्हणजे एवढी नको देऊ ना, फार असं आहे, फार गबाळ होईल डोक्यात.
काय विचार राहिला तू दादा?
अरे त्याला म्हणलं हे कसं जोडी द्या मला सांग त्याच्यावर.
कनेक्ट.
220 रुपये चिकन झालं.
मारू दे. बरं सांग मला.
तेच कर ना, चल, चल, कर, चल.
हे जर रिमोट राहतो त्याच्यावर.
या बटन कर नाही बसून.
मोबाईल कनेक्ट करायचा आहे का?
हा ना, ते शिकवी ना मला.
एकदा कनेक्ट झालं तू काय होऊन जातं. फक्त चालू करायची TV.
Biryani झाली इकडे तयार.
मी लावून घेतो कुकर.
बरं.
मी एकदा टेस्ट केली, आता मामा टेस्ट करतोय. तू बिर्याणी खाऊन पाय.
चांगली.
बरोबर झाली.
हे टमाटर घातलं होतं?
टमाटर, कांद्याची पेस्ट.
हा, तिला तिच्या हातचं नाही आवडत.
मला बिर्याणी अक्का छान. त्या दिवशी बर का मामा अक्का पंत्या सापडी ती बर का, दोनदा तीनदा म्हणली, बाई माई एक पंतीस नाही, बाई माई पंतीस नाही.
ते नाही वाटत.
म्हणलं ते पंतीचा असलाय. अक्का लगेच काय म्हणली.